नवोद्योजकांना मदत करणाऱ्या साईन या मुंबई आयआयटीच्या उपक्रमाविषयी माहिती देण्यासाठी साईनचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद अत्रे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार सर, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आणि उद्योगासाठी इन्क्युबेटर ही संकल्पनाच खूप छान आहे. नेमकी ती संकल्पना काय, काय सांगू शकाल?
मला वाटतं आपण एखादं जेव्हा इन्क्युबेटर म्हणतो आणि इन्क्युबेटरचा खरा अर्थ जर आपण बघितला की एखादा नवजात शिशु जेव्हा जन्माला येतो आणि जर त्यावेळेला त्याची तब्येत ठीक नसेल काही कारणाने किंवा इन्फेक्शन झालं आहे तर त्याला आपण डॉक्टर म्हणतात की काही वेळ त्याला इन्क्युबेटरमध्ये ठेवू, जिथे त्याचे पॅरामीटर्स, टेम्परेचर, ह्युमिडिटी सगळं मॉनिटर करून जेव्हा ते नॉर्मल होईल तेव्हा त्याला परत आपल्या आईकडे पाठवतात. त्याचप्रमाणे एखादा उद्योजक एक नवीन कल्पना घेऊन जेव्हा आमच्याकडे येतो, नवीन कल्पना फार इम्पॉर्टंट वर्ड आहे, आणि जेव्हा त्याला त्या त्या नवीन कल्पनेबरोबर त्याला उद्योग निर्माण करायचा आहे तर त्याला हे सगळे पॅरामीटर त्याला नॉर्मल करायला लागतात, कारण त्याच्यात पूर्ण त्याला मार्केट सपोर्ट, पैसे, एम्प्लॉई, टेक्नॉलॉजी हे सगळे पॅरामीटर्स त्याला माहीत नसतात.
हो.
म्हणून त्याला एका इन्क्युबेटरमध्ये जायला हवं आणि त्याला आम्ही बिझनेस इन्क्युबेटर म्हणतो, जो आमच्या IITमध्ये आम्ही साईन त्याला म्हणतो, society for innovation and entrepreneurship. इथे त्यांना आम्ही 3 वर्षासाठी सपोर्ट देतो.
म्हणजे थोडक्यात लहान बाळाला कसं बळ देऊन आपण उभं करतो तसंच तुम्ही याच्यामध्ये उभं करत असता.
एक्झॅक्टली.
साईन या स्थापनेमागची नेमकी प्रेरणा काय आहे, नेमकं कधीपासून हा तुमचा उपक्रम सुरू झालेला आहे, काय सांगू शकाल?
तर साईन जवळपास 10-12 वर्ष झाले. 2004मध्ये साईन आम्ही सुरू केलं आहे.
बर.
त्याच्या मागची प्रेरणा हीच की आपल्याकडचे जे उद्योजक आहे, आपल्याकडचे जे तरुण आहेत, आपल्याकडचे जे ग्रॅज्युएट किंवा इंजिनियर्स आहे, त्यांना जर नवीन कल्पना आली असेल, नवीन कल्पना असेल बिझनेसविषयीची त्यांना, तर त्यांना असं वाटायला नको की हे उद्योग करायला त्यांना अमेरिका किंवा युरोपमध्येच जायला हवं. त्यांना इंडियात पण, त्यांना भारतात पण आपला नवीन उद्योग स्थापन करता येईल. याच प्रेरणेने त्यांना असं ॲटमॉस्फिअर देता येईल का जिथे त्यांना त्यांचा उद्योग इथे सुरू करता येईल आहे. त्याच्यासाठी जे जे म्हणून काय लागेल ते आम्ही साईनमध्ये देतो आणि ती आमची त्यामागची ती प्रेरणा तीच आहे.
बर, मग आता हे साईनचं काम नेमकं कसं चालतं, की याचा कोण कोण उपयोग करून घेऊ शकतो, कसं कसं काम चालतं सांगा.
राईट. सो साईन आता बरंच प्रगत झालं आहे. आता सध्या आम्ही 28 कंपन्या तिथे इन्क्युबेट करतो आहे आणि आतापर्यंत जवळपास 99 कंपन्या आम्ही इन्क्युबेट केल्या आहेत.
अरे वा, अरे वा.
जर जेव्हा आमच्याकडे एखादा उद्योजक येतो आणि त्याची उद्योगाची प्रक्रिया देखील एक असते की त्याला एक दोन एखादा महिना त्याला लागू शकतो. जेव्हा तो आपली एक संकल्पना घेऊन येतो आमच्याकडे बिझनेससाठी, तेव्हा आम्ही ती पहिले एका तंत्रज्ञाकडे पाठवतो आणि जेव्हा ते म्हणतील आम्हाला की हे खरंच बिझनेसच्या दृष्टीने आणि टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने हे दोन्ही चांगले आहेत, यांना आपण इन्क्युबेट करायला हवं, तेव्हा आम्ही त्यांना हो म्हणतो, त्यांना आम्ही इन्क्युबेट करतो आणि त्यांना तिथे आमच्याकडे त्यांना आम्ही वेगवेगळ्या गोष्टी अवेलेबल करून देतो.
बर.
सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे इकोसिस्टम.
बर.
IITमधली जी इकोसिस्टम आहे की जेवढे प्राध्यापक आहे, त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी आहे, त्यांच्याकडे लॅबोरेटरी आहे, त्यांच्याकडे टेस्टिंग डिव्हायसेस आहे.
हां. बर.
इन ॲडिशन आमच्याकडे स्टुडंट्स आहे ज्यांना आता स्टार्टअपमध्ये काम करायला आवडतं, इंटर्न्स आहेत, पुष्कळचे स्टुडंट तिथे काम करायचं असतं. हे सगळं त्यांना हा टेक्नॉलॉजिकल पूल त्यांना लिव्हरेज करता येईल. दुसरी म्हणजे आम्ही त्यांना फंडिंग देतो, आम्ही त्यांना स्टार्टअप ग्रँट देतो. त्यांना गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं आमच्याकडे पैसे आहेत, ते त्यांना पैसे स्टार्टअप ग्रँट म्हणून देतो, जे फार इम्पॉर्टंट असतं उद्योजकाला. स्टार्टिंगला पैसे हवे असतात त्या लोकांना. त्याचप्रमाणे इम्पॉर्टंटली ॲडव्हायझरी रोल हा प्रत्येक उद्योजकाला मेंटॉरशिपची फार गरज असते. फॉर एक्झाम्पल, एखाद्याला आपली कंपनी जर सोलरमध्ये काढायची असेल किंवा नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये काढायची असेल किंवा हेल्थकेअरमध्ये काढायची असेल, तर त्याला बाजारात किती व्हॅल्यू हवी, त्याला टेक्नॉलॉजी खरंच काय गरज आहे, त्याला किती पैसे लागतील, कोणत्या सेक्टरमध्ये त्यांनी जायला हवं, त्याचं प्रॉडक्ट कुठल्या दृष्टीने कुठल्या स्वरूपात बाहेर पडायला हवं, हे सगळं सांगणारा मेंटर्स जे बिझनेस पण करतात आहे आणि ज्यांना टेक्नॉलॉजी पण जाण आहे.
बर. बर. हं. हं. हं.
याच्यासाठी मुख्य म्हणजे आमचे अलुमनाई एक मोठा रोल प्ले करतात आणि ते लोक यांना सपोर्ट करतात.
बर.
सो ॲडव्हायझरी सपोर्ट या दृष्टीने त्यांना आम्ही देतो.
वाह! हं.
त्याचप्रमाणे त्यांना बरंचसं नॉलेज लागतं, ज्याला अकाउंट्सचं नॉलेज लागतं, फायनान्सचं नॉलेज लागतं, IP म्हणजे पेटंटिंग रिलेटेड नॉलेज हवं, इंडस्ट्री एक्सपर्टीज हवा त्या लोकांना.
बर. बरं. हं. हं.
त्याचप्रमाणे CA help हवी किंवा बिझनेस रिलेटेड किंवा लिगल रिलेटेड आस्पेक्ट्स हवे.
बरं. हां, हां.
हे सगळे त्यांना आम्ही आमच्याकडे, हे एका नव्या उद्योजकाला हे सगळं मिळणं शक्य नाही आहे किंवा हे ते अफोर्ड करू शकत नाही, कारण त्याला पैसे द्यावे लागतात त्याला.
हं. हं, हं.
तर हे सगळं आमच्याकडे साईनमध्ये अवेलेबल आहे. ॲट the same time सगळ्यात इम्पॉर्टंट ह्या उद्योजकांना की त्याला व्हिजिबिलिटी मिळायला हवी. त्यांनी जे काही प्रॉडक्ट तयार केलं आहे ते कोणाला तरी दाखवायला त्यांना प्लॅटफॉर्म मिळायला हवा.
हं. हं. मार्केट, बरोबर.
तर साईन आणि IIT बॉम्बेमध्ये असे त्यांना खूप प्लॅटफॉर्म मिळतात जिथे त्यांना त्यांचं प्रॉडक्ट दाखवता येतं, ते कसं काम करतं, त्याच्या मागे त्याची असेंब्ली कशी होते किंवा कोणत्या दृष्टीने ते सगळ्यांना हेल्पफुल राहील.
वाह! हं.
फॉर एक्झाम्पल, सिक्युरिटी डिव्हायसेस असतात,
हो.
ओल्ड माणसं ओल्ड होमसाठी सिक्युरिटी वगैरे वगैरे तयार करतात, ते कसे ऑपरेट करता येईल, कोणत्या सिच्युएशनमध्ये ते ऑपरेट होतील आहे, याचे आमच्याकडे बरेच एक्झिबिशन्स आम्ही दाखवतो किंवा मीडियाला बोलवून किंवा पुष्कळचे फंडिंग एजन्सी असतात, VC आणि एंजल्स, त्यांना हे दाखवतो आम्ही आणि त्याप्रमाणे त्यांना व्हिजिबिलिटी मिळते.
हं. अरे वाह! हं. हं. हं.
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आम्ही त्यांना पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर देतो.
बरं.
त्यांना 400-500 स्क्वेअर फीटचं ऑफिस देतो, जे अद्ययावत सोयींनी तिथे अवेलेबल असतं.
अरे वाह! हं.
त्यांना तिथे बसायला पूर्ण फर्निचर मिळतं. त्याचप्रमाणे त्यांना सगळे लॅपटॉप्स, कम्प्युटर, वायफाय, पाणी, electricity.
हं.
At the same time meeting rooms ज्या त्यांना ऑनलाईन बुक करता येतात.
बरं.
कोणीही बाहेरनं आला तर त्यांना त्यांना आपल्या कंपनीत न्यायची गरज नाही, त्यांना मीटिंग रूममध्ये आणतात आणि एक मोठं बोर्ड रूम त्यांना अवेलेबल असतं, जिथे
केंद्रीय अर्थसंकल्प 2017.
बापरे!
त्यांना VC आणि एंजल हे जेव्हा फंडिंग एजन्सी असतात त्यांच्यासमोर प्रोफेशनली प्रेझेंट करता येईल.
हो. वाह!
या सगळ्या गोष्टी आमच्याकडे अवेलेबल आहेत.
खूप छान सांगितलं. म्हणजे एवढं सगळं मिळाल्यानंतर उद्योग म्हणजे तो भरारी नक्कीच घेऊ शकेल. पण मुळात नेमका कुठले कुठले उद्योजक तुमच्यापर्यंत येऊ शकतात, म्हणजे यासाठी IITचं काही असण्याची आवश्यकता आहे का, हा एक प्रश्न. आणि नेमके उद्योग कुठले, म्हणजे तत्व म्हणजे तांत्रिक ह्याच्यावर आधारित पाहिजे, टेक्नॉलॉजीवर आधारित पाहिजे, काय आपण काय सांगू शकतो?
हो, हा फार इम्पॉर्टंट प्रश्न आहे. आम्ही IITमध्ये असल्यामुळे आम्ही इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आहोत आणि त्याच्यामुळे आमचा आग्रह हा आहे की हा सगळ्या हा सगळा उद्योग हा टेक्नॉलॉजी बेस्ड हवा.
बर.
नॉर्मली आम्ही याला ई-कॉमर्स किंवा आम्ही याला breakfast.com सारख्या कंपन्या म्हणतो, अशा लोकांना आम्ही प्रमोट करत नाही.
बर.
त्यांना टेक्नॉलॉजिस्टच्या बेसला हवी.
हं.
ते कोणाचं तरी MTechचं वर्क असतं, PhDचं वर्क असतं किंवा प्रोफेसरांच्या आयडिया असतात किंवा अल्युमनाय जे बाहेर गेले आहेत आणि जे परत येतात त्या लोकांना आम्ही त्यांना टेक्नॉलॉजी बेस्ड आंतरप्रिनरशिप प्रमोट करतो.
हं.
दुसरी गोष्ट अशी हवी की ती कोणाची कॉपी नको.
बर.
ती USमध्ये किंवा युरोपमध्ये कोणी कंपनी काढली आहे आणि त्याची कॉपी नको, त्याचा IP, intellectual property right त्यांना या लोकांकडे हवी.
बर.
हे फार इम्पॉर्टंट हे आहे.
अरे वा, अरे वा.
त्याचप्रमाणे इथे येताना त्या लोकांकडे प्रोटोटाईप तयार हवा, म्हणजे एक वर्किंग मॉडेल तयार हवं, प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट त्यांनी दाखवायला हवा.
बर.
असं नाही की इथे येऊन आम्ही रिसर्च करतो, ही रिसर्च लॅबोरेटरी नाही आहे.
हं.
रिसर्च लॅबोरेटरीमध्ये जे प्रॉडक्ट तयार झालं आहे त्या प्रॉडक्टला बिझनेस, त्या प्रॉडक्टला मार्केटमध्ये आणण्यासाठी ही आमची संस्था आहे. त्यामुळे तुमच्याकडे प्रोटोटाईप, वर्किंग प्रोटोटाईप हवं. ॲट the same time आम्हाला आत्ता तरी IITचं कनेक्शन हवं. म्हणजे ही जी फाउंडिंग टीम असते, जी 2-3 मुलांची मुलींची असते, त्याच्यातला ॲटलिस्ट एक जण आम्हाला IIT बॉम्बेचा हवा.
हां, हां.
हा आमचा आग्रह आहे, कारण आमच्याकडे लिमिटेड स्पेस आहे आता.
बर. हं, हं, हं.
आता आम्ही तो पण ओव्हरकम करतो, कारण आता आम्ही बाहेर पण जागा बघतो आहे.
बर.
आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आता आमच्याकडे 99 कंपन्या अशा तयार झाल्या आहेत आता.
वा. पण मग आता ह्याच्या व्यतिरिक्त नियम किंवा निकष काय असू शकतात?
नाही, सध्या तरी हाच आहे. किंवा कोणी आमच्याकडे येऊन येतो आणि बिझनेस प्लॅन देतो, त्याच्या तो बिझनेस प्लॅन आम्ही बाहेर पाठवतो.
हं.
त्यांनी जर हो म्हटलं, पुष्कळ ही इटरेटिव्ह प्रोसेस असते, ते काही लोक हे चेंज करा म्हणतात, ते चेंज करा म्हणतात.
हं. हं.
जेव्हा तो प्लॅन फायनलाइज होतो तिथे आम्ही त्यांना घेतो.
हं.
म्हणजे हा त्यामानाने सिम्पल प्लॅन आहे आमचा बेसिकली.
पण मग ह्याला प्रतिसाद तुम्हाला भरपूर आला असेल ना, नेमका किती आला? आणि दुसरं एक ह्याच्यामधून एक असं जाणवलं की हल्ली आपण जे म्हणतो की ब्रेन ड्रेन वगैरे जे होते ते सगळं ब्रेन गेन होत असेल ना, आता काय तुमचं काय म्हणणं आहे, याचा फायदा काय?
काही नवी पिढी फार हुशार आहे, यांना खरंच they want to be challenge on every front basically.
हां.
आणि त्यांना अशा ठिकाणी काम करायचं असतं की त्यांना जिथे चॅलेंज वाटेल.
हं.
त्यांना पहिले अट्रॅक्शन होतं की बाहेरच्या कंट्रीमध्ये जावं, पण आजकाल तसे अट्रॅक्शन राहिले नाही, कारण इथे काम करून देखील त्यांना वर्षातनं 4-5 वेळा जायला मिळतो, इथले पगार पण त्यांना चांगले आहे.
हं.
पण इम्पॉर्टंटली त्यांना चॅलेंज व्हायला हवं.
हं.
मी पुष्कळचे आमचे विद्यार्थी बघितले की ते पहिले एखाद्या कंपनी जॉईन करतात आणि एका वर्षानंतर भेटल्यानंतर म्हणतात की मी ती कंपनी चेंज केली, पण त्याच्या पुढच्या वर्षी ते म्हणतात मी ही कंपनी चेंज करून तिकडे गेलो, कारण त्यांना वाटतं की तिथे काम रुटीन झालं आहे, त्याच्यात काही चॅलेंज उरलं नाही, पैसे भरपूर मिळतात.
हं. हं. हं.
आंत्रप्रिनरशिप असा हा एक प्रांत आहे जिथे मला वाटतं की they are challenge on every front. They are challenge on technology, they are challenge on human resource management, IP, finance, market, communication, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना चॅलेंज वाटतं. आणि ही जनरेशन यात खूप रमते असं मला वाटतं, कारण they are being challenge on this front basically.
हं.
So IITमध्ये मी हे बघितलं की राईट फ्रॉम फर्स्ट इयर किंवा सेकंड इयर आणि असं करेक्ट आहे की सगळेच्या सगळे लोक काही आंत्रप्रेन्योर्स होऊ शकत नाही, पण प्रत्येक लोकांना आंत्रप्रेन्योरियल एज्युकेशन हवं असतं किंवा आंत्रप्रेन्योरियल मोड ऑफ थिंकिंग हवं असतं.
हं.
प्रायव्हेट कंपन्या देखील आजकाल आंत्रप्रेन्योर फेल जे होतात त्यांना जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करतात किंवा ज्यांनी थोडंसं आंत्रप्रेन्योरियल ॲक्टिव्हिटी केली आहे, ज्यांनी स्वतःचा बिझनेस स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला ते घेण्याचा प्रयत्न करतात. तर मला वाटतं ही नवीन जनरेशन तुम्ही जे म्हणतात ब्रेन ड्रेन, पुष्कळशे लोक बाहेर काम करतात आणि आता त्यांना साईनबद्दल बरंच कळलं आहे, स्पेशली IIT बॉम्बेची मुलं, त्यांना परत येऊन इथे तिकडे पैसा थोडाफार पैसा जमवून ते आता परत येतात आणि आपली कंपनी इथे सुरू करण्याचा प्रयत्न आहेत.
पण म्हणजे आपल्याकडे बुद्धिमत्ता प्रचंड प्रमाणामध्ये आणि ती इथेच राहावी याच्यासाठी हा साईन खूप खूप चांगलं काम करते असंच वाटतंय.
हो.
आणि एकदा उद्योग उभा राहिल्यानंतर मग साईनचं काम काय असतं?
नाही, सी नॉर्मली काय असतं की एकदा उद्योग उभा राहिला आम्ही त्यांना 3 वर्ष सपोर्ट देतो. 3 वर्ष हा खूप मोठा सपोर्ट आहे. शेवटी आयडिया हीच की या लोकांना पुढे जाऊन बाहेर प्रवेश करायचाच आहे, केव्हा ना केव्हा तरी रियालिटी फेस करायचीच आहे, केव्हा ना केव्हा त्यांना बाहेर बिल्डिंग बांधायला हवी आहे आणि सगळे इन्फ्रास्ट्रक्चर तिथे त्यांना उभं केलं पाहिजे. पण हेच जर अगदी जन्मापासून त्यांना बाहेर टाकलं आपण तर ते त्यांना शक्य होणार नाही. म्हणून त्यांना आम्ही 3 वर्ष इथे ठेवतो आणि 3 वर्षानंतर त्यांना केव्हा तरी पुणे, मुंबई, मद्रास, बँगलोर कुठे जावं लागेल त्या लोकांना. तर हे जाण्याच्या अगोदर त्यांचं सगळं स्थिरस्थावर व्हावं हाच एक प्रयत्न आहे. शेवटी केव्हा तरी त्यांना बाहेर जायलाच हवं. त्यांना आम्ही आमचा सपोर्ट तिथे पण देतो, कारण त्याला आम्ही शेवटी साईन इन्क्युबेटी म्हणूनच कॉल करतो.
बरोबर.
आणि जेव्हा केव्हा आमच्याकडे पुन्हा काही एक्झिबिशन असेल किंवा पुष्कळशे लोक IIT Bombay असल्यामुळे अमेरिकेतले, युरोपमधले लोक आमच्याकडे कोलॅबरेशन करायला येतात, तेव्हा या कंपन्यांना पुन्हा बोलवतो आम्ही आणि त्या कंपन्यांना तो पुन्हा स्कोप मिळतो.
बरोबर आहे. थोडक्यात आम्हाला एक तुम्ही सांगा की याच्यासाठी आर्थिक मदत तुम्ही काय करता आणि सरकारकडून तुम्हाला काय? थोडक्यात.
हो, आर्थिक मदत आम्ही त्यांना साईनमध्ये आल्याबरोबर त्यांना आम्ही 5-6 लाखाची तर आर्थिक मदत करतो स्ट्रेट अवे, की त्यांना काही इक्विपमेंट घ्यायची असेल तर.
बरं. हां.
आणि त्या व्यतिरिक्त आम्ही त्यांना 10-20 लाखाची हेल्प करू शकतो, जे आम्हाला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं, DSTकडनं फंडिंग मिळालं आहे.
अरे वा.
पण ते केस टू केस बेसिसवरती असतं.
ओके.
त्यांना आम्हाला सांगायला हवं की त्यांना हे पैसे का हवे आहे, या पैसे ते काय करतील, त्याचे टार्गेट्स काय असतील. आणि प्रत्येक 2-3 महिन्यांनी आम्ही त्यांच्याबरोबर बसतो, त्यांचं हँड होल्डिंग करतो आणि त्यांना विचारतो की तुम्ही जे टार्गेट सेट केले ते तुम्हाला का मिळू शकले नाही त्या टार्गेटला, तुम्हाला कोणाची मेंटर्सची गरज आहे की नाही, या सगळ्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो.
खूप चांगला प्रयत्न आहे सर. आणि म्हणजे तंत्रज्ञान ज्याच्याकडे आहे त्यांनी नक्कीच IITमध्ये जावं आणि हे करावं, या संधीचा लाभ घ्यावा असंच आपण सांगू. खूप चांगली माहिती तुम्ही दिलीत. आपण इथे आलात, धन्यवाद सर.
हो, thank you very much.